झालाय. आता हे खेकडे टाकून घेते मी याच्यामध्ये. आपण सावकाश घालायचं, याच्यामध्ये पण गाळ बसलेला असतो. इथे कोथिंबीर आपण टाकली ना की याला सुगंध कसा छान येतो रस. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen मध्ये. आज आपण बनवणार आहोत खास चविष्ट आणि एकदम मसालेदार khekada recipe, जी तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. चला मग सुरू करूया. इथे मी khekda बनवण्यासाठी 1 डझन khekda घेतला आहे. त्याला मी साफ करून स्वच्छ 2 ते 3 पाण्यातून धुवून घेतला आहे. आता मी दाखवते. इथे मी त्याचे पेंदे वेगळे घेतले आहेत, इथे त्याचे डेंगे आहेत, हे वरचं कवर आहे, इथे बारीक पाय आहेत आणि त्याच्या आतमधली ही मी चरबी पण वेगळी काढून घेतली आहे. ते आपण फोडणीमध्ये टाकायची आहे. इथे मी खेकड्याला लागणारा मसाला दाखवते तुम्हाला. इथे मी 100 ग्राम खोबरं बारीक तुकडे करून गॅसवर भाजून घेतला आहे. इथे खडा मसाला आहे, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, दगडी फूल, चक्री फूल सगळं मिक्स आहे, जिरं वगैरे. इथे मी कांदा घेतला आहे, कांदा, लसण आणि अद्रक भाजून चांगलं तेलामध्ये घेतले. आता मी मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून दाखवते. आता इथे मी खडे मसाले आणि सुकं खोबरं एकत्रच बारीक करून घेणार आहे. खडे मसाले ना तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्या, कमी जास्त. तर मला एवढं लागणार आहे तर मी एवढं घेतलंय. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. हे बघा, हे सुकं खोबरं आहे ना, असं चांगलं बारीक करून घ्यायचं, याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही. तर आता मी इथे कांदा बारीक करून घेते. कांदा, लसण आणि अद्रक मी एकत्र भाजलं आहे. मी याच्यामध्ये ओलं खोबरं बिलकुल टाकणार नाही, सुक्या खोबऱ्यामध्येच बनवलं ना छान होतं. हे बघा, हे पण बारीक असं करून घ्यायचं. याच्यामध्ये मी एकदम थोडंसं एक चमचाभर पाणी टाकलं आहे, जास्त नाही, कारण कांदा वगैरे कसा ओला असतो ना, म्हणून आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर आता हे मी वरचं कवर आहे ना, ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि ह्याच्यामधले ना थोडेसे टाकणार आहे, हे मी रशामध्ये तसेच टाकणार आहे. तर हे बघा, मी असं याला बारीक करून घेतलं आहे. ह्याला आता ना मी या चाळणीमध्ये चांगलं गाळून घेणार आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे असं आता मी याला चांगलं गाळून घ्यायचं, याच्या कुपऱ्या पडल्या नाही पाहिजे खाली, एकदम असं बारीक केलंय मी. याला आता चांगलं गाळून घेते. गाळलं ना तरी पण आपण रशामध्ये टाकताना चांगलं हलकं एकदम हे करूनच गाळूनच टाकायचं. तर मी आता इथे khekdyacha rassa बनवण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ह्या 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या चांगल्या चेचून घेतल्या आहेत, त्या घालून घेते. तेल असं चांगलं गरम करायचं, गॅस मिडियम करून घ्यायचा तेल गरम झालं की. तर आता हे बघा, लसूण अशी थोडी हलकी लाल झाली ना की आपण कढीपत्ता टाकायचा, सावकाश टाकायचा कढीपत्ता, नाहीतर अंगावर उडतो. तर इथे मी खडे मसाल्याने सुकं खोबरं बारीक केलं ना, ते आता ह्या तेलामध्ये मी घालून घेणार आहे. त्याला आता आपण चांगलं गरम करून घ्यायचं जरा तेलात. गॅस आपण मीडियमच ठेवायचा, मग करपणार नाही.
तर आता मी 2 चमचे, इथे छोटा चमचा आहे, मी 2 चमचे हळद टाकते. तर इथे हळद टाकून पण आता मी मिक्स चांगलं गरम करून घेतलं आहे. गॅस एकदम मीडियमच आहे. आता इथे मी हे कांदा आणि लसण बारीक केली आहे ना ते घालून घेते याच्यामध्ये. हे बघा, असं चांगला आपण याला गरम करून घ्यायचा. चांगला मसाला भाजला ना की रस्सा पण छान एकदम टेस्टी बनतो. आता इथे मी घरगुती मसाला टाकून घेते. इथे मी छोटे 4 चमचे घालणार आहे. तिखट मसाला आहे हा. तर आता याला पण मी मसाला घातला आहे ना, याला पण आता मी चांगलं तेलात जरा गरम करून घेते. तर हे गरम झालं ना की मी इथे मोठे साईजचे 2 टोमॅटो घेतले आहेत बारीक करून, ते याच्यामध्ये घालते. टोमॅटो याच्यामध्ये घालायचा, थोडासा आंबटपणा आला पाहिजे ना म्हणून. तर मसाला मी चांगला भाजते आणि दाखवते तुम्हाला. मसाला तेलात चांगला भाजून झालाय. आता हे खेकडे टाकून घेते मी याच्यामध्ये. आता आपण याला सावकाश मिक्स करून घ्यायचं सगळे बघा. चांगला मसाला आहे ना आपण तेलात भाजला ना की आपला रस्सा कसा सुंदर होतो, टेस्टी पण लागतो छान. हे बघा, असा मसाला चांगला भाजला पाहिजे. तर हे बघा, याला आपण चांगलं आहे ना मिक्स करून जरा 2 मिनिटं घ्यायचं आणि असंच वाफेवर ठेवून द्यायचं. नंतर आपण मसाल्याचं पाणी आणि याचं वरचं कवर आहे ना ते मिक्सरला लावलं ते पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता याला मी 2 मिनिटं ठेवते गॅसवर जरा. तर हे बघा, याला सगळं व्यवस्थित असा मसाला मी चांगला याला लावून घेतलं ना तर एकदम वाफेवरती पण बघा कसं एकदम छान झालंय. आता हे मी मसाल्याचं पाणी आहे ना ते याच्यामध्ये घालून घेते थोडंसं. हे मी गाळून ठेवलेलं पाणी आहे ना ते मी याच्यामध्ये घालून घेते. आपण सावकाश घालायचं, याच्यामध्ये पण गाळ बसलेला असतो ना म्हणून सावकाश हे पाणी घालून घ्यायचं असं. त्याला आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया. मी या रशामध्ये कोकम टाकून घेते. याच्यामध्ये कोकम आपण टाकायचंच आहे. आणि मीठ टाकून घेते मी इथे. इथे मी 3 चमचे मीठ टाकणार आहे. माझा रस्सा जास्त आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर आपण टाकली ना की याला सुगंध कसा छान येतो रशाला. आता इथे झाकण ठेवून मी 10 ते 12 मिनिटं उकळी घेणार आहे. गॅस आपण हाय फ्लेमवरच ठेवायचा.
तर इथे मी 10 ते 12 मिनिट याला चांगलं बॉईल करून घेतलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे आपला khekdyacha rassa रेडी झाला आहे. याला बघा तरी पण छान आली आहे. तर ही होती खास चविष्ट आणि मसालेदार khekada recipe. व्हिडिओ जर आवडला असेल तर Divya's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली ती. पुढे भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.